नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी अबर्णा, कॅनडात राहते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या पवित्र ऑनलाईन हवनात मी नियमितपणे भाग घेते. ह्या हवनातून प्रवाहित होणारा अनुग्रह नेहमीच प्रचंड व चमत्कारिक असतो. गेल्या सहस्रनाम हवनात श्री अम्मा भगवानांनी मला दिव्य सोमा दिला, जो अत्यंत सुंदर होता. ऑनलाईन हवनात देखील प्रत्यक्ष हवना इतका अनुग्रह व आशीर्वाद मिळतात, हा माझ्यासाठी तो पुरावा होता. वेळोवेळी Sri Paramjyothi Bhagavati भगवानांनी मला दाखवले आहे की ते माझी प्रत्येक प्रार्थना, विचार, संवाद व माझी मूर्खासारखी बडबडही ऐकतात. मी जरी माझे शब्द विसरले तरी ते लक्षात ठेवतात व योग्य वेळी माझ्या इच्छा पूर्ण करतात. बिनाशर्त प्रेमामुळे Sri Paramjyothi Bhagavati भगवानांसोबत माझे बंधन दृढ झाले आहे. मला माझ्या आयुष्यात प्रत्येक क्षण Sri Paramjyothi Bhagavati भगवानांची उपस्थिती, अनुग्रह व मार्गदर्शन जाणवते. त्यांनी माझे हृदय शांती, स्तब्धता व आंतरिक स्थैर्याने भरून टाकले आहे. परिस्थितीवर प्रतिक्रिया व्यक्त करण्याऐवजी आता मी जागरूकतेने व स्पष्टतेने प्रतिसाद देते. ज्यामुळे माझ्या शक्तीचा व्यय होतो त्या गोष्टी कशा सोडून द्यायच्या हे Sri Paramjyothi Bhagavati भगवानांनी मला दाखवले. जे स्वस्थ, सकारात्मक व उन्नती करणारे आहे त्या दिशेने ते मला हळुवारपणे मार्गदर्शन करतात. माझे मन शांत झाले, विचार कमी झाले व आतून मला हलके वाटते. ते मी स्वाभाविकरित्या ध्यानाच्या स्थितीत विश्रांत झाल्यासारखे आहे. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या कृपेने माझ्या आयुष्यात संतुलन, माझ्या मनाचे हिलिंग व माझ्या हृदयाला प्रेम आणले. आता प्रत्येक आव्हान जागरूकतेमध्ये विकसित होण्यासाठी संधी आहे असे दिसते. मला सतत आधार व मार्गदर्शन मिळते व Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या दिव्य उपस्थितीने घेरून टाकल्यासारखे वाटते. तुमच्या चिरंतन प्रेम व अनुग्रहाने माझे आयुष्य अनुग्रहित करण्यासाठी धन्यवाद व प्रेम. Sri Paramjyothi Bhagavati भगवान.